Podcast.
No, it's not podcast.
नाही, मला तेच आठवतो. Welcome to today's podcast.
नाही, हा पॉडकास्ट नाहीये.
जाऊ दे, आपण फालतूगिरी करतो म्हणून व्ह्यूज कमी यायला लागलेत. So yes, welcome to today's daily vlog. आत्ता लगेच तुम्हाला सट पटपट पटपट पट सगळं सांगणार आहे. आत्ता मी रिपेअर करत आहे हे ज्याच्याने घरात सुगंध पसरतो. आणि आत्ता आज आम्ही जाणार आहे, आत्ता पहिले डोसा बिसा थोडासा नाश्ता बिष्टा करू, त्यानंतर वर्ष हां vaishnavi ची गाडी रिपेअर करायला टाकू, जी खूप दिवसाची पेंडिंग आहे.
मेंदूवडा खायला. बॅटरी डाऊन झाली आहे.
त्यानंतर मग काय अजून अजून काय होतं बच्ची जरा,
अजून आपण एक छोटंसं गेम खेळणार आहोत घरी आल्यावर ते.
हां छोटासा गेम खेळणार आहोत घरी आल्यावरती. आणि एक आता नवीन सिरीज चालू करायचं आमच्या डोक्यात आल
तर अजून आपण गेम खेळता खेळता बोलूयात.
का, थोडंसं दे ना त्यांना हे
या आता नको बोलायला, पण इथं लाइटिंग वगैरे चांगली नाही. मी तुझ्यामुळे इथे येऊन स्टार्ट केलं, कारण हा स्टार्टच करत नव्हता व्लॉग.
थांब थांब, हे चालू झालं का इकडे? Let's see if this is working or not.
ह्याच्यावर उडेल ना,
उडू दे बच्ची, नाही केलंय.
त्याला ऑन ऑफ केलंस का तू?
मला वाटतं तू घाणेरडे सेल टाकलेत ते त्याच्यामध्ये ते वापरलेले सेल टाकले होते बच्चे. जाऊ दे, चल ठीक आहे, it's okay. हे काय चालत नाही ह्याच्या,
ऑफ करून टाक त्याला. सेल्स म्हणजे ते ते वाया जाईल नाही तर आतलं
हे काय चालत नाहीये. सो आता आम्ही काय करणार आहे, सेल पण आणायला लावू यार.
सेल पण आणूया आपण. ऐश्वर्या म्हटलं माझं क्लचर खराब झालं.
अजून एक काम वाढलंय. वाव, ब्लॉगिंगच्या क्षेत्रात अजून एक गोष्ट वाढलेली आहे, सेल पण आणायचं आता.
वाव,
ना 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 खूप जास्त उजेड नाही. ओ बाप रे, हे काय बच्ची, डायरेक्ट वॅसलिन वॅसलिन नाही का म्हणतात त्याला, विको टर्मरिक.
हे लाईट ॲडजस्ट करूया थोडीशी. चला, सो मग आता मी मस्तपैकी ब्रेकफास्टला जाऊ, गाडी रिपेअरला टाकू, ऐश्वर्या मार्टमधनं घरातले थोडं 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 सामान आणायचं आणि घरी येऊन एक गेम खेळायचा आहे.
हम्म सामान आणायचंय.
तेव्हाच आम्ही गप्पाही मारू आमच्या नवीन एका सिरीजबद्दल, की आम्ही एक नवीन सिरीज स्टार्ट करायचा विचार करतो.
हम्म येस, आणि प्लस आज स्ट्रीमिंग पाच वाजता चालू करणार आहे.
लवकर करणार, पण त्यांना ते जोपर्यंत हे जाणार संडेला, सॅटर्डेला स्ट्रीम झालेली असते.
पण तुम्ही बघा जर हा जवाब.
हा जर बघितलं नसेल तर
Cool man, see you,
तुझा डायलॉग मग मी आता स्टील करणार आहे आणि तू नाही बोलायचा मग तो डायलॉग, तू नाही मग ती टॅगलाईन यूज करायची.
let's get into it then. दोघं दो दो नाही दोघं दोघं वापरू. म्हणजे तुला तेलकट का दिसतो एवढा चेहरा?
अरे कारण मला घाम आलाय आणि आपण डायरेक्ट लाईट मध्ये उभे आहोत, फॅन बंद आहे. तू मला आणि आता हे करतोयस चैतन्य, आणि तू आहे ना खूप उशीर करतो प्रत्येक गोष्टीला.
चेंज चेंज नको, मला नको. पण आता हे,
बोल आता,
so let's get into it then.
ह्याला काहीच व्हॅल्यू नाहीये.
<laughs>
जस्ट लाईक जेव्हा एक गर्लफ्रेंड तुमच्या बॉयफ्रेंडला शंभर वेळा सांगते हे कर ते कर, आणि जेव्हा तो ते करतो, जेव्हा तो ते मी बोलतेय ना काहीतरी, जेव्हा आणि तो ते करतो त्याला झिरो व्हॅल्यू राहते.
बच्ची तू पण बोल ना मग, तू पण बोलू शकतो ना. हम्म
तसंच आहे, जर मी तुला ते सांगितलं आणि ते जर तू ते केलं तर त्याला झिरो व्हॅल्यू राहते.
कर ना आता. आता
मी नाही करणार, that is not even my line bro.
ही तुझीच लाईन आहे. Let's get into it then.
No no, माझं सो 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 अरे
चला चल ना आता, मला वाटलं आता निघायचं आहे.
असं करतो ना हा. मला मध्ये ह्याने तीन ते चार वेळा कट केले. सो आजच्या व्हिडिओमध्ये मीही याला तीन ते चार वेळा कट करू शकते. आता बाहेर येऊन थांबले तरी ह्या मुलाचं काहीच रेडी नाहीये, काहीच रेडी नाहीये.
ए ए ए गप बसते का जरा?
घड्याळ काल रात्री आलेलं घड्याळ कुठं ठेवायला पाहिजे?
एवढा शानपणा, एवढा शानपणा, अति अति शानपणा.
अरे चप्पल कुठे?
मी चालली बाय. कोण घातलाय काय
कसं आहे बच्ची, इथले लोक चांगले आहेत बच्ची, रेनकोट बिनकोट.
जात असतो
म्हटलं अयो असं दिसतं नको बच्ची, मी जरा अंकल वाटेल, let me wear this.
आता अंकल वाट
मी म्हटलं तुला पण घालायचं का मग रेनकोट?
नको. आणि इतक्या उन्हात का रेनकोट घालू? Why are you just talking? तू मला फ्लर्ट करायचं ट्राय करतोय का माझ्यासोबत?
फ्लर्ट? हॅलो, ते वय ते वय गेलेलं आहे आता माझं फ्लर्ट बीट करायचं.
बळच नाही का काही बोलायचं? तुझं, माझं नाही हा.
याच्या आजूबाजूचा ॲस्थेटिक्स बघून असं वाटतं ना एकदम हाय क्लास जागा आहे वगैरे, नाही ना? बघ बघ ना व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये असं वाटतं, पण एकदम नॉर्मल जागा आहे, एकदम मस्त आहे, छान आहे.
नाही. अच्छा, व्हिडिओ मध्ये हा तर झालं.
झालंय, आलोच मी.
तर मला काय वाटतं आपण बकासूर सारखं खाणार आहे आज.
हा ना यार, ही पहिली डिश आलेली आहे पोरांना.
हे पहिलंच आहे नाही का? आणि आता
आणि आता ह्याच्यानंतर येणार आहे, काय येणार आहे, अं, उत्तप्पा आणि डोसा, आणि त्यानंतर दोन चाय, दोन चाय
उत्तप्पा आणि डोसा. शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे का तुला? जास्त झाल्यासारखं वाटतंय ना?
थोडंसं यार, पण ठीक आहे बच्चा, आजच्या दिवस खाऊ आता, मंडेपासून परत diet.
It's not about diet, it's about तुला जाणार आहे का हे?
येस येस जाईल, मस्त आहे बघ.
मी तर माझं गपचूप उत्तप्पा खाणार आहे. मैसूर मसाला डोसा चांगलं तर आहे रे बाबू टेस्ट, पण रोहिणी नाही आहे सगळं संपवायला.
हा ना, स्वस्तात मस्त आहे यार सगळं. काय आलं
आणि उत्तप्पा
ह्याची साईज बघ ना बच्चा, मला लय आवडलंय बघ ना the फिलिंग.
हा. हे हे वेगळं आहे थोडी. लोक लोक म्हणत असतील की हे नेहमी खातानाच व्हिडिओ टाकतात, आयदर खात असतात नाहीतर जेवण बनवत असतात. त्याच्या व्यतिरिक्त हे दोघं काहीच करत नसतात.
उद्या आज जिम करताना पण टाकू, म्हणजे थोडं फिट हिमचा थोडं हे पडेल, काय म्हणतात त्याला,
ऑरा औरा.
ऑरा पडेल. हा ऑरा ऑरा. जसं रोहि vaishnavi बोलले की रोहिणी असल्यास तर हे संपलं असतं, पण आम्हाला काही संपलं नाही सुद्धा आम्ही पार्सल घेतलंय. आणि आता हे दोन चाय विथ हा सुंदर पाऊस पडतोय
तुला कसं माहिती रे की मी असंच करणार होते सगळं? म्हणजे माझं डिरेक्शन माझं डिरेक्शन तसंच करणार होते.
कसं
तुला कसं काय कळलं?
ते आता पण हे झालंय बच्चे, म्हणजे डायरेक्टर आणि कॅमेरा मॅन असतो ना तसं, मी जसं डायरेक्ट करतो तसं तू कॅमेरा हलवतोस.
पाऊस पडायला लागला.
Yes that's what. आणि ते पावसात गरम गरम चाय बापरे लय भाजतंय.
नाही, बाकीची कामं कशी होणार पाऊस पडायला लागला?
होतील की.
बापरे यार, खूप जास्त हेवी झालंय ना.
हा ना, बरं झालं चालत आलोय आणि आता चालत चाललोय यार. आणि ये जो क्या था, क्या बोलते, मैसूर मसाला डोसा.
हळू बोल ना बाबू, लय जोरात बोलतोय तू.
हा का,
म्हणजे तुला सगळ्यांना सांगायचं तू काय खाल्लंय का इथे एवढं पोरी आहेत तर तू सांगू शकतो त्यांना.
सॉरी सॉरी, पोरींना का सांगायचं बच्ची, ते ऑलरेडी खायला चालत असेल.
नाही, तू मग एवढा जोर जोरात अचानक बोलायला लागला आजूबाजूला हे आल्यावरती.
ओके ओके, मी हळू बोलतो आता.
कारण मग माईक कशाला घेतलाय ना?
सो हिची बडबड थांबेल तर मला बोलता येईल, पण ठीक आहे आता मी बोलतो.
बघा बघा, ह्याच्यामुळे तो एकदम जोर जोर बोलत होता इम्प्रेशन मारायला.
काही बच्ची उलट ते म्हणतील कोण आहे हा फाटक्या तोंडाचा, जर काय असं मी जोरात बोलायचं.
फाटक्या धोतराचा.
पण ठीक आहे, आता आता आम्ही खूप खाल्लंय, तर आता आम्ही चालतोय. तर आणि आता वैष्णवीची गाडी चालू आहे रिपेअर करायला, वैष्णवीची डुगडुगी.
कारण पाऊस येण्याच्या आधी पाऊस आलाच यार.
पालाच आव चालाच यार.
काय चाललंय तुझं
रेव.
बच्चे? पडशील डायरेक्ट.
अरे गाडी बॅटरी लो आहे तर त्याला चार्ज अप करते.
असं
या दे ते पिशवी दे मला.
गॉगल घालायचं का तुला?
नको मला गॉगल.
येलो तुम्हाला पिशवी.
Let's go.
हे पण घाल ना, एवढं शहाणपणा करतेच असतं. बघू जरा
स्टोल कुठे माझा?
स्टोल कशाला पाहिजे बाबा बच्चे.
मी पुण्याची आहे.
फुल मॅन. गणपतीला ठेवायचं का बच्चे तुला डेकोरेशनला?
बाय.
कसं आहे, vaishnavi ला मी विचारतोय, vaishnavi बॅटरी कधी चेंज झाली होती, काय कधी झालं होतं गाडीचं, हिला काहीच हिस्ट्री माहित नाही.
पप्पा
म्हणते पप्पांना फोन करते जरा थांबा, पप्पांना फोन करते. बच्चा आता इथून <clears throat> मला वाटतं आता इथून पुढे सगळं आता तुझ्या गाडीचं मलाच बघावं लागणार आहे.
माझं सगळं पप्पा बघायचे, सगळं पप्पा बघायचं. कारण मी तुला तेच सांगते.
ऑल सर्व्हिसिंग रेकॉर्ड सगळे मलाच मॅनेज करायला लागणार आहे.
नाही, माझ्या पप्पांचं असं होतं की माझ्या गाडीमध्ये हवा कधी भरल्या गेली, पेट्रोल कधी भरलं गेलं मला कळायचं पण नाही. माझ्यासाठी गाडी रेडी असायची. एवढे पप्पा मला हे करायचे म्हणजे.
प्रिन्सेस होते, प्रिन्सेस होती का बच्चे तू?
आणि पप्पांना वेळ नसेल तर मग म्हणायचे निखिलला जा पेट्रोल भरून आण, टायरची हवा चेक करून ये. म्हणजे it's like cause त्यांना असं वाटायचं की मी कुठे जाणार ना, पण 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 ऍट the same time त्यांनी मला शिकवलं की डबल स्टँडवर गाडी कशी लावायची, किक कशी मारायची आणि बाकीच्या गोष्टी. Okay, so it's like semi independent म्हणून मला.
wow, खूपच आठवण येते का पप्पांची तुला? फोन कर त्यांना.
हा ना, तो आता कॉल उचलत नाही, त्यांना नॉर्मल कॉल करतो.
Cool man. आणि इथे होत आहे vaishnavi च्या गाडीची बॅटरी चेंज.
काय करायचं मला सांग की.
इकडे ना, हे घे ना, पकड ना, पकड ना.
मी नाही पकडणार घाण आहे, मी नाही पकडणार.
अगं घाण नाही, पकड तर एकदा.
नाही, मी नाही पकडणार.
अगं तुला बघायची होती ना, ट्राय करायचं होतं बच्चे मला. पकड. अगं आज का पकडते येड्यासारखं?
त्याला घाण आहे चैतन्य, आपल्याला गोष्टी काय
लय हेवी आहे बच्चे, बघू तुला पकडता येते का असं.
नाही.
फोरआर्मची ग्रिप वाढेल बच्चे असं पकडून पकडून.
वारंटी कार्ड देगा लेके उधर से ले लीजिए.
ठीक आहे ठीक आहे. आमच्या गाडीची नवीन बॅटरी. बे कोणसा बॅटरी आहे?
ती सेमच तर आहे ना, सेमच तर आहे, एक साइडच आहे. आणि दुसऱ्या साईडची कुठे?
एक साईडची बॅटरी आहे. हा काय दुसऱ्या साईडची?
दुसऱ्या साईडची एक साईडची बॅटरी आहे ना.
ओश, इतकी घाणेरडी आहे, इतकी घाणेरडी आहे. काय बोलली बच्चे परत एकदा जोक.
एक साईडची बॅटरी तर दुसऱ्या साईडची कुठे आहे?
एक साईडची नाही बच्ची, एक साईडची नाही ती, एक साईड म्हणतात त्याला.
शब्द मी बोल आता माझ्या जोकला मग जर तू ज्ञान तुझं देणार असेल तर मग मी तेच तुला देईल.
पण तू काय बोलली ते सगळं बरोबर, एक साईडची नाही. आणि मग दुसऱ्या काय, दुसऱ्या साईडची कुठे?
तीन वेळा एक जोक रिपीट केला तर कसं चालेल चैतन्य?
ठीक आहे, सॉरी then. आणि ये ये हमारी परी कशी आता कंटिन्यू वापरतोय वगैरे, तर एकदम सुंदर यार, मस्त छान दिसते ही गाडी.
लाल परी.
त्यावेळेस पण सुंदर आणि आजही सुंदर आहे, गेल्या तेरा वर्षानंतर सुद्धा.
तू बसल्यावर पण छान दिसतो त्याच्यावर.
काय बोलशील, जाऊन बसू का मग? <laughs> थांब एकदा पकड इथं, मी जाऊन बसतो. <laughs>
नाही गबस जरा गबस.
चल, काय म्हणत होतास तू त्याच्यासोबत?
मी त्याशी बोललं, मग इथं वॉशिंगचे किती पैसे लागतात? तो बोलला की एवढे एवढे लागतात. मी म्हणलं यार पण आमच्या हा एकशे पन्नास लागतात.
सांग ना, एकशे पन्नास लागतात इथे.
मी म्हणलं यार पुण्याला तर आमची साठ रुपयात वॉशिंग होते, फक्त पाणी बिणी मारून जर फडका मारून जर साठ रुपयात डन. माझा मित्र होता, म्हणजे मित्र नव्हता म्हणजे पण ओळखीचा झालता तो. तो म्हटला हा, तो म्हटला अरे आणि मी त्याला मी तर
एवढं रामायण अख्खं सांगतो पण राम कोण आहे तेच सांगत नाही हा मुलगा. तो त्याला म्हणला की वॉशिंगचं तुम्ही किती घेता? तो म्हणला एकशे साठ. हा म्हणला अरे पण आमच्या इथं तो साठ रुपयात करतात. तो म्हणला तुम्ही गावाकडे राहता ना.
नाही असं नाही बोलला, काय नालायक आहे तो.
हो हो हो.
बोलला हा गाव में इतना ही लगता. मैं बोला अरे क्या गाव में थोड़ी रहता हूँ मैं. <laughs> डेंजर बच्चे, सॅवेज मारलं त्यांनी, ट्रोल केलं मला.
पण तो अख्खं रामायण सांगतो पण राम कोण आहे तेच नाही सांगत.
काकांचं दुकान आता हे म्हणजे गॅरेजमध्ये तर असंच कंडिशन होते. पण बच्चे हे होल कशासाठी असेल? डायरेक्ट शी करायला का इथनं?
शी बाबा, काही बोलतोस, कोणतरी पादलं असेल म्हणून
ई ई बाबा काही बोलतोस तू, काही बोलते ते चालतं का बच्चे?
मी लॉजिकल बोलू शकतो. कधी आम्ही कुकिंगच्या क्षेत्रात असतो व्लॉगिंग सोडून, तर कधी आम्ही मोठं व्लॉगिंगच्या क्षेत्रात असतो.
मोठं ब्लॉगिंग
क्षेत्र बदलत का चाललेत? वा, what handsome.
बस ना आता. जरा ऐश्वर्या मार्टला पोहोचलोय आणि इथं आम्हाला काय दिसलं बघा, अल्लादीनचा नको, गुची पण भेटतो इथं, कळलं का?
अलादीनचा परफ्यूम घ्यायचा का?
गुची. अजून कुठला बच्चे मोठा ब्रँड इथं? अलादीन का चिराग. हात घासू का त्याच्यावरती, काही येईल का बाहेर?
बोला चैतन्य, हा मासा
पण हा खायचा मासा आहे का? अगं काय झालं?
एवढा हा मंद आहे ना.
अरे एका एका घासात संपून जाईल बच्चे तो माझ्या, असं मला वाटतंय डायरेक्ट खाल्ल्या खाल्ला.
हा का?
चला आता पाऊस पडतोय, मला वाटतं तुझी गाडी कलेक्ट करायला पाहिजे आपण. झाले असेल आता धुवून. ऍक्च्युली गाडी धुवायची गरज नव्हती, एवढा का हॉर्न वाजत आहे ह्यांच्या आईला. मला वाटतंय गाडी तुझी धुवून झाली असेल, पण धुवायची गरज नव्हती कारण आता तर पाऊस पडतोय, ऑलरेडी धुतली गेली असते बच्ची.
एवढं सेन्सलेस बोलतोस ना, एवढं सेन्सलेस बोलतोस ना, मग त्याच्यावरचं चिक्कल निघणार आहे का पावसाच्या पाण्याने?
Waste of money, waste of money you are doing today. तो माणूस कसा होता बच्चे? His driver was with him and तो कंटिन्यू असं चष्म्यामध्ये, रिच ब्रॅट.
मग तू पण काय करत होतास?
हो हे घेऊ, हो ते घेऊ.
माझ्या हातात पिशवी होती आणि हा चष्मा घालून हिंडत होता हात मोकळे करून.
आता तुझ्या समोर कॅमेरा समोर मी दिले.
आता फक्त पेमेंट करताना.
लाज, थोडी लाज ठेवा जरा पुरुषांची घरातल्या. <laughs> चांगला होता बादशाह.
दुपारचे तीन वाजलेत आणि ट्रॅफिक <laughs> ट्रॅफिक तो बँगलोर में कॉन्स्टंट आहे ना bro.
Where is my moto vlogging? आपला स्पीड दाखव गाडीचा, एकशे बावीस.
काय
म्हटलं स्पीड दाखव आपल्या गाडीचा, आपण किती
चोवीस पंचवीस वीस. लय मला लय असं अनकम्फर्टेबल वाटतंय अरे या गाडीवर थोडस कधी कधी, म्हणजे भीती वाटते की मी पडेल, कारण मी आता एवढ्या गोष्टी पकडल्यात, ही बॅग वगैरे सगळं, बॅग वगैरे सगळं.
यार एका काळी तुला हे म्हणायचं का या गाडीवर काय ठेवायला जागा नाही का या गाडीवर?
त्याच्यामुळे नाही, याच गाडीवरती आले होते मी तुझ्यासोबत लोणावळ्याला, कळलं ना? जास्त बडबड करू नकोस,
येस येस करेक्ट करेक्ट. आणि प्लस ही गाडी त्यावेळेस बच्ची लय म्हणजे शॉकीन पोरं घ्यायचे, शॉकीन.
घरी रडारडी करून. सो थांब ना.
सो
ये चल.
सो हे आपले अवतार झाले बच्चे, आपण आपले केस जॉईन व्हायला लागले. सो आता मी vaishnavi ची गाडी बिडी घेऊन सगळं घरी आलेलो आहे, तिची बॅटरी बसवले आणि आता काय करायचं होतं,
आता हा पहिला माईक काढायचा आहे आणि खाली ठेवायचा, कारण हा भिजता कामा नाही.
भिजता कामा नाही का बिलकुल, पण आता ऑलरेडी सांगितलं असतं.
सो मग मी ह्याला इथे ठेवते.
ठीक आहे, चला. सीन काय होत होता आता, तर घर साफ करायला पाहिजे ना, तर vaishnavi च्या डोक्यात नवीन नवीन आयडिया येतात. तर मला म्हणते आपण ते चॅलेंज खेळूया, ते चॅलेंज ज्याच्यामध्ये नाही का काय ते फनी काहीतरी बोलायचं आणि एकमेकांच्या तोंडावर थुकायचं पाणी. What is this man, थुका थुकी, मग काय असतं?
थुकायचं नाहीये पागल. सो तुझ्या तोंडात आणि माझ्या तोंडात पाणी असणार आहे आणि try not to laugh challenge if yes.
ओके, try not to laugh challenge.
आणि जर तुम्ही हसलं तर ऑफकोर्स तुमच्या तोंडात असं पाणी उडणार ना.
Wow. पण बच्चे मला नाही हसायला येत, तर माझ्या तोंडात पाणी नाही पडलं तर आपण
Then that is your fault.
then that is your fault. फालतू गेलो करत थुकू नको. कसला आवाज आला बच्चे? अगं माझ्या तोंडात पाणी नाही, थांब जरा. बच्चे गाल फुगे बसेल हा.
मी एक व्हिडिओ पाहिला होता चैतन्य, ज्याच्यामध्ये it's more about वेटवाला थिंग ना, की तू हां
सो आता काय झालं, आता काय झालं पोरांनो, की आम्ही ट्राय करत होतो पाण्याच्या ह्याचावाला चॅलेंज,
थुक थुकायला येतं ते वाला, बट आम्ही असं जोरात नाही होतं हसत आमचं, आम्ही वेगळ्याच कारण म्हणजे एखादं मांजर ह्याच्यासारखं दिसणार दिसलं की मग त्याच्यात आम्ही एक तास हसत बसतो.
थुकायचं काय फणीच नाही येत. हां नाही,
आमचं सेन्स ऑफ ह्युमर थोडं ब्रोकन आहे मला वाटतं.
आणि मला काय एवढं हसूच नाही आलं कुठल्या याला, म्हणजे it was a fail challenge असं मला वाटतं.
आणि नाहीतर वेळेस हसायला येतं, नाहीतर वेळेस हसायला येतं, पण कॅमेरा समोर हसायला नव्हतं येत आणि मग म्हणलं ते फेक नको करायला ना.
नाही नाही, फेक हसायचं नाही की असं करून कोण थुकणार आहे?
ई चैतन्य, एक चॅलेंज मी बघितलं होतं पण बाय the way, ते करायचं का?
काय काय असतं चॅलेंज ते?
सो ते कपलवालं फिटनेस चॅलेंज होतं,
फिटनेस. आत्ताशी जिमला जायला चालू केलं ना, आत्ताच लगेच तुला फिटनेस चॅलेंज.
कपलचं फिटनेस चॅलेंज होतं की मी तुला इथं म्हणजे असं घेणार आणि मला तुझ्या वेटचं स्क्वॉट करता येते का, तुला माझ्या वेटचं स्क्वॉट करता येतंय का, तुला माझ्या वेटचं हिप थ्रस्ट करता येते का, मला तुझ्या वेटचं हिप थ्रस्ट करता येतंय का.
पण तुला माझ्या वेटचं नाही करता येणार ऑलरेडी. मी करू शकतो पण तुला नाही जमणार ऑलरेडी, मी सांगतोय.
Squat
हो, साठ किलोचं वजन आहे बच्ची.
I can try, I can try.
साठ नाही, मी seventy three. Tu seventy three किलोचं स्क्वॉट मारलाय का कधी? तू वेडे काही काही बोलते का जरा दोन मिनिटं
Come, मी तुला घेते माझ्या कडवर, ये.
बच्ची? No
Let me try at least. चला,
अगं बच्ची, तू जर काय मारलंच नाही ह्याच्यामध्ये आणि तू
let me try. लय पसारा आहे आप, लय पसारा आहे, बट it's okay.
यार हिला कुठं आपले तोंड पण येत नाहीत.
तू आधी ये तर.
काय?
ह्याच्यावरती चढ आणि मग इथं पाय ठेव.
नको, मला भीती वाटते.
चढ.
अगं नाही चढू शकत तू, वेडी आहे जरा.
चढ ना ह्याच्यावर, ह्याच्यावर उभं तर राहा. हा.
हा.
पकड मला, मला पकड.
बच्ची पड.
अरे पुढं पकड ना, नीट पकड ना. असं खांद्यावर काय हात ठेवलाय, नीट पकड. अरे असं कोण पकडतं? अरे अरे बची, बची नीट पकड, बची नीट नीट.
म्हणजे तोंडावर मारदिला मला, तू उचलला तर. हा नीट पकडलंय, नीट पकडलंय. कसं पकडू मग? असं पकडू का? पण मी पुढं
हा, आणि थोडं तुझं बटुशीवरती पुश कर. ठीक आहे, उचलल्या.
हा केलेलं आहे. हा उचलला तर आहे. Let's go. वेडे का तू? काही शोधून काढते.
मग तू मला ट्राय कर, तू मला ट्राय कर.
पण मी आता जरा हे केलंय तर मला नाही वाटत होईल.
करतो ना शंभर शंभर किलोचे स्क्वॉट, आता मला घेऊन कर.
हे इझी आहे बच्चे, आरामशीर बसेल.
ये.
मारू ये बरे.
हा बच्चे, मी पडू शकते ना सोफेची इथं कर ना.
नाही नाही, ये बडी
बच्चे, मी म्हणते सोफेची इथं कर.
ये. अगं थांब ना जरा, आता मी बोलतोय ना. ये बरी, लाईट वेट, कमान.
मी तुला म्हणतेय सोफेची इथं कर, सोफेची इथं कर म्हणते मी तुला.
मला होणार हा पण चॅलेंज.
मी ह्याचे शंभर किलोचे डेडलिफ्टचे व्हिडिओ आणि स्क्वॉट्सचे व्हिडिओ डिलीट करणार आहे.
मी तुला जिम मध्ये मारून दाखवेल, जिम मध्ये मारून दाखवेल. बच्ची बच्ची हेवी वाटलं का? आणि तो एका साईडला अंग सोडला असं मला फील झालं थोडंसं. हे बघ, बेल्ट लावायचा का जरा थोडासा फिटनेसचा?
ए गबस. हिप थ्रस्ट ट्राय करत होतो तुला, मी करू शकते हिप थ्रस्ट.
गपे ऐ बच्ची, अगं गप ना बच्ची, नको हिप थ्रस्ट वगैरे नको, हिप थ्रस्ट नको जरा, ते फनी आहे खूप.
ये बस जरा. आई ग, आई ग,
मला दुखायला लागलं पोटात जरा, दुखायला लागलं पोटात यार.
आई ग.
काही करत असतो आपण चॅलेंजच्या नावाखाली बच्ची, कॉन्टेंट कॉन्टेंटच्या नावाखाली.
कॉन्टेंटच्या नावाखाली नाही रे, मला ना खूप टाइम पासून ते करायचं होतं.
कॉन्ट कन्क्लुजन is आजचं हे चॅलेंज तर काय होणार नाही challenge videos. So what we can do is आता आपण जे बॅडमिंटन बिडमिंटनला जाणार आहोत ना ते सगळे शूट बीट करूया मस्त. आणि आत्ता पाच वाजता स्ट्रीमला बसूया, थोडासा आराम करून.
पण जिमला जायचंय का?
बच्ची जिमला गेलो ना आपण
लोळायचं असतं प्रत्येक गोष्टीमध्ये, तुला लोळायचं का असतं मला ते सांग.
असंच. vaishnavi तर मला कधी कधी झोपून देणार नाही.
सो मला ना
मी झोपलो होतो चांगलं सुंदरपणे, पण दिसलं.
ही आईस्क्रीम आउट ऑफ स्टॉक होती, खूप दिवस आउट ऑफ स्टॉक होती, फायनली आली तर मला ट्राय करायची चैतन्य.
कर ना मग टाइम, मी बघतो.
आमची Mango ice cream.
आमची म्हणजे पुण्याचं आहे का बच्ची? हे नाही विचारतोय मी खरंच. आमची काय लिहिलंय त्यांनी?
सो ही का फेमस आहे? मी
एवढीशी
ठीक आहे.
ई त्याचा साल नाही काढायचं का?
नाही, असं वाटतं ना खरा आंबा आहे, फ्रोझन आंबा.
आणि त्याला डाग कसले आहेत काळे काळे? थांब थांब ए थांब थांब.
वाव, असं वाटतं खरंच आंबा आहे, फ्रोझन आंबा.
टेस्ट तर आहे त्याला, ॲक्च्युली टेस्ट आहे का? पण त्याला काय काय डाग कसले आहेत ते?
हा हिरवा रंग इथं पॅच झाला. आ मला खूप सेन्सिटिव्ह सेन्सिटिव्ह आहे.
सेन्सिटिव्ह. दे मला पण एक घास, चला आलं नाही.
आंब्यासारखंच वाटतं आहे ना.
हम्म. आंबा नाही, साबणासारखं वाटतं.
खाऊ नको, खाऊ नको.
अगं ते माझ्या तोंडातलं काढलं ग, माझी लाळ गळेल ते.
नावं ठेवणार असेल तर खायचं नाही,
मी नाव नाही ठेवत, साबणासारखं दिसतंय बोललो मी ते.
मग नको खाऊ. If it's not ॲपेटायझिंग नको खाऊ.
माझं साब नाही, मी माझं साबण पण असंच दिसतो ना थोडं.
नाही नाही, चांगलं आहे ना, चांगलं आहे ना, ते सांग, चांगलं आहे ना.
म्हणजे दे ना गुदगुलं करेल थोडं. दे हा, चांगलं आहे, चांगलं आहे, खरंच चांगलं आहे.
यार एवढा मोठा घास, एवढा मोठा का खातो बाबू? म्हणजे मी मी हळूहळू खाते ना आईस्क्रीम.
का आईस्क्रीम
ठीक आहे, ह्याने चमचा पण दिलाय, चमच्याने खाते. यार फ्लेवर खूप मस्त आहे.
ॲक्च्युली चांगलं आहे. आमची एक कटरीना कैफ आहे जी आम असा खात असते
शी चैतन्य, शी चैतन्य, खूप घाण वाटत आहे, प्लीज
आणि एक तू आहे वची. माझी शीर का अशी वर आली?
कापू का?
बस
मला हळूहळू आईस्क्रीम खायला जमते.
झालं माझा.
अख्खी मी खाऊ.
हा का मला थोडंसं दे.
व्लॉगमध्ये आम्ही हे पण दाखवतोय की बिहाइंड the scenes कसे असतात स्ट्रीमिंगचे.
Yes, behind the scenes.
असे आम्ही दोन मॉनिटर आणलेले आहेत, म्हणजे चैतन्याकडे होते. मस्त रिंग लाईट अशी लावायला लागते आणि हे दावे असतो जरा हे सगळं सेटिंग वेटिंग करा.
हां या मॅम.
म्हणजे यातलं काही दिसायला पाहिजे का नाही दिसायला पाहिजे, काय आहे का असं काही?
नाही, असं काही नाही, सगळं दिसायला.
ओके, हे सगळं असं हे आता ते टॉप अप्रिशिएटर वगैरे बघायचं, चेंज करायचं नाही करायचं. आणि ही तर आम्ही चॅट्स वाचत असतो.
येस येस येस. हां, या साईडला चॅट विंडो आहे आमची आणि हे आमचे कॅमेरा सेटिंग जर तुम्हाला हवे असतील तर या साईडला बघा.
नको, I don't think so त्यांना गरज आहे. ठीक आहे, करायचं का मग चालू sir?
ठीक आहे, चालू चालू. Yes, let's go man. थांबा जरा.
लिटरली हा कसा गोल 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 हात फिरवतोय, नुसता गोल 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 हात फिरवतोय. नो लॉजिक, नो लॉजिक, काही लॉजिक नाहीये तुझं.
माझा हात दुखायला लागला.
हु सो आत्ता आमची लाईव्ह झालेली आहे खेळून. इन केस तुम्ही जर हा संडेला व्हिडिओ बघता, म्हणजेच कालच आम्ही लाईव्ह आलो होतो लवकरच.
येस.
आणि डिस्कशन आम्हाला हे करायचं होतं की आम्ही एक ट्युजडे सिरीज काढणार आहोत. ट्युजडे सिरीज म्हणजे असं talks talks on Tuesday, Gappa on Tuesday, something like that. नाव तर आम्ही फिगर आउट करूया एक दोन दिवसात. आणि त्याच्यामध्ये ना आम्हाला जे आमचा पर्स्पेक्टिव्ह शेअर करायचा असतो, जसं की fit him fooide her हे नाव कुठून अस्तित्वात आलं, किंवा आमच्या डोक्यात का आली आयडिया इंस्टाग्राम ओपन करायची, किंवा
किंवा हे पण असू शकतं, म्हणजे आठवडाभर आम्ही काय केलं किंवा आठवडाभराची काहीतरी वेगळी घटना झाली.
नाही ते ते तर डेली व्लॉग्समध्ये होतं ना कव्हर. म्हणजे माझं असं म्हणणं होतं
नाही, एखादी घटना झालेली इन जनरल पण झालेली आप झालेली आपल्या लाईफमध्ये किंवा ह्याच्यामध्ये पण,
त्याच्यावर, हा म्हणजे सोबत आमच्या लाईफमध्ये काय झालं असेल जे आम्हाला असं
किंवा इन जनरल पण जगात काय झालं असेल तर पण पण ते पण करू आपण. म्हणजे
नाही, then it will be very of news channel. म्हणजे मी आता बघा, हे आमचं कॅन्डिड कन्व्हर्सेशन तुमच्यासोबतच चाललंय.
तसं म्हणजे अग नाही, तसं नाही, न्यूज सारखं नाही ग बच्ची, म्हणजे असं आपलं ओपिनियन ठेवायचं आपल्याला मांडायचं काय.
नाही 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 मला नाही द्यायचं आपलं ओपिनियन. प्रत्येक मॅटरवर तुम्ही तुमचं ओपिनियन नाही देऊ शकत, because Chaitanya, let's let's face this fact, सगळं वेग सगळ्यांचे वेगळे ओपिनियन्स असतात आणि मग ते क्लॅश होणार, मग आपले सबस्क्रायबर्सला अफेक्ट होणार. I tell you I tell you मी सांगते माझं काय आयडिया होती.
हम्म, हम्म, हम्म,
तुम्ही हे आम्ही काय विचारतो की तुम्ही पण आम्हाला तुमचे सल्ले द्या. जसं मी सांगितलं की fit him fooide her कुठनं आलं किंवा मी युट्यूब का स्टार्ट केलं, लग्नानंतर काय चेंजेस झालेत माझ्या लाईफमध्ये, स्पेशली एका मुलीच्या पर्स्पेक्टिव्हने, मुलाच्या पर्स्पेक्टिव्हने, how was my life before Chaitanya किंवा चैतन्याची लाईफ माझ्या आधी कशी होती, हे जे आमच्या रिलेटेड टॉपिक्स आहेत ना, जे डेली व्लॉग्समध्ये कव्हर होऊ शकत नाही, पण असंच नॉर्मल डिस्कशनमध्ये.
हम्म. हा हा हे सगळे टॉपिक्स. हम्म
आता लव्ह स्टोरीचा व्लॉग केला, पण लव्ह स्टोरीच्या नंतर लग्नापर्यंत पोहोचायला पण काही गोष्टी लागल्या ना.
हम्म करेक्ट करेक्ट करेक्ट.
मग ह्या गोष्टी अशा स्किन केअरचं झालं, जसं आम्ही आता फायनान्सवाला गेलो, it was a discussion about us, skin care was a discussion about my personal life.
हम्म
असेच मुद्दे जे आहेत जे आम्हाला शेअर करू वाटतं, सो that माझा या मागचा पर्स्पेक्टिव्ह सांगते, मला सबस्क्रायबर्स सोबत कनेक्ट व्हायचं आहे, ठीक आहे.
एंगेज करायचं. हा हम्म
मला कुठे ना कुठे फील होते की सबस्क्रायबर्स अजून आमच्यासोबत पर्सनली कनेक्ट नाही झाले because they don't know about us.
हम्म
So why not be a little candid आणि आपण त्यांच्यासोबत हे सगळ्या गोष्टी शेअर करू, सो that ते आपल्यासोबत कनेक्ट होतील आणि तेव्हाच त्यांना आपले डेली व्लॉग्स बघायला मजा येईल. कोणालाही कोणाचं आयुष्य बघायला तेव्हाच मजा येईल ना जेव्हा ते त्यांना ओळखत असेल. आपण आपल्या फ्रेंडला कॉल करूनच विचारतो ना की भाई काय झालं, काय अपडेट आहे का नाही.
हम्म
आपण शेजारच्याला ज्याला ओळखत नाही त्याला नाही विचारत ना, because we are connected.
हम्म
So तो एक कनेक्ट क्रिएट करण्यासाठी आम्ही हे व्हिडिओज म्हणजे Gappa on Tuesday or talks on Tuesday लाईव्हवरती तर आम्ही ट्राय करतोच, बट ट्युजडेवरती it will be like one way conversation आमच्याकडनं. सो जेव्हा हा व्हिडिओ येईल म्हणजेच संडेला, तुम्ही पण तुम्ही पण कॉमेंट्समध्ये आम्हाला सांगा की तुमचा काय सल्ला आहे.
संडेला सांगा, नक्की सांगा काय विषय का.
आणि ट्युजडेला तर आमचा हा एक पहिला सॅम्पल व्हिडिओही येईल, त्याच्यावरती आम्ही फीडबॅक आणि प्रतिसादही बघू आणि मग बघू आपण.
हम्म
So this is all trial and error आणि आम्ही हे शेवटी तुमच्यासाठी करतोय.
yes.
सो तुमचा सल्ला भेटणं आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं.
So let us know तुमचा फीडबॅक आणि तुम्हाला पण ट्रायल अँड एरर बघायचं असेल तर ट्युजडे पर्यंत आपण थांबू, आमचा व्हिडिओ बघा आणि we will be eagerly waiting की तुम्ही कॉमेंट्समध्ये आम्हाला काय फीडबॅक देताय.
Correct. काय सांगाल? येस.
ऑल राईट, पटलं तुला?
आणि येस, पटलं आहे. आणि आता आम्ही निघतो आहे बॅडमिंटनला. सो बॅडमिंटनचं थोडंसं बिट्स वगैरे टाकू आणि त्यानंतर मग थोडंसं खायचं वगैरे झालंच पर्यंत खाऊ, नाही तर मग व्हिडिओ तिथेच end.
Yes, peace out.
Peace out.
Always आठची game आहे आणि आठ पाच झालेत आणि अजून आम्ही पोचलेलो नाहीये. काय चैतन्याला कसं आहे आता, काय सांगावं मी चैतन्याचं?
Chaitanya always it's Chaitanya only.
It's always Chaitanya only, it's never me Chaitanya. हे तू कधी मा- मान्य करताना मला हेच कळत नाही. आता मी सांगू का तू का लेट करतोस?
हो, शी मला येते म्हणून.
हा, आणि शी जर माणसाला शी येणार असते तर पंधरा मिनिटं त्याने बफर द्यायला पाहिजे ना.
हा.
नाही, आठला दहा मिनिटं कमी असताना भाऊ जाऊन बसणार आणि फोन घेऊन गेला ना मला अजून राग येतो, कारण फोनमुळे अजून तुम्ही लेट करता यार.
Wow.
हा मार मार मला मार मार. जाऊ दे, चला आता आम्ही खेळतो आणि तुम्हाला खेळून झालं की जरा आमचा बिट देतो. असं काय रे लोळतो, काय घर आहे का हे तुझं?
Seven seven ninety seven fucking calories man. लय घाण खेळलो मी. मजा आली पण, मजा आली ना आजच्या आज.
वाव, इथं मॅच ही मॅच चालली, आपली पण मॅच झाली, मज्जा झाली. And that is it for today. Thank you for watching. Like, share and subscribe.